नमस्कार, आपण पाहताय TOP NEWS MARATHI. उजनी भीमा नदीकाठी पारंपरिक मच्छीमार व्यवसाय करणाऱ्या आदिवासी पारधी समाजाला उजनी जलसंपदा विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी मच्छीमारी करण्यापासून रोखल्याचा प्रकार समोर आलाय. या कारवाईमध्ये अधिकाऱ्यांनी मच्छीमार व्यावसायिकांचे जाळे यासह इतर साहित्याचं मोठं नुकसान केलंय. उजनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी मच्छीमारांसोबत नेमकं काय केलं, पाहुयात या बातमीचा हा सविस्तर रिपोर्ट. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर आणि दौंड तालुक्यात तसंच सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातील विविध ठिकाणी उजनी जलसंपदा विभागाने नुकतीच कारवाई केली. या कारवाईमध्ये अधिकाऱ्यांनी मच्छीमार व्यावसायिकांचं जाळं जाळून टाकलं, तसंच इतर सामग्रीचंही मोठं नुकसान केलं. उजनी काठी आदिवासी पारधी समाज पारंपरिकरित्या मच्छीमार व्यवसाय करत आलाय. हा समाज अनेक शासकीय योजनांपासून वंचित आहे. या समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा गुन्हेगारी वृत्ती आणि कलंकित प्रवृत्ती असा आहे. असं असलं तरी उजनी काठ मात्र वर्षानुवर्षे या ठिकाणचा पारधी समाज हा मच्छीमारी करून आपला उदरनिर्वाह करत आहे. देशानं स्वातंत्र्याची 75 पूर्ण केली तरी आजही अनेक वंचित समाज हा पारतंत्र्यात जगतोय. अशाच वंचित समाजात पारधी समाज देखील येतो. हा समाज कुठेतरी मुख्य प्रवाहात येण्यासाठी आणि समाजावर असलेला कलंक पुसण्यासाठी उजनी काठी पिढ्यानपिढ्या मच्छीमारी करत आहे. असं असताना शासकीय अधिकाऱ्यांकडून या मच्छीमारांची मुस्कटदाबी नेमकी का करण्यात आली, त्यांना मच्छीमारी करण्यापासून का रोखण्यात आलं, या मच्छीमार व्यावसायिकांच्या प्रतिक्रिया आमचे प्रतिनिधी सुंदर कुसाळकर यांनी जाणून घेतल्या आहेत. पाहूयात.
पुणे जिल्ह्यातील दौंड, इंदापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील करमाळा अशा उजनी पट्ट्याच्या क्षेत्रामध्ये आज आपण आहोत. खर तर आज आपण पाहू शकतो आज या ठिकाणी हे संपूर्ण हे उजनी क्षेत्र आहे आणि याच उजनी क्षेत्रावरती आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी, पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आज आपल्यासोबत काही मच्छीमार या ठिकाणी जोडले आहेत. आज आपण पाहू शकतो हे संपूर्ण मच्छीमार आज या ठिकाणी आपल्यासोबत जोडले आहेत. नेमक्या मच्छीमारांची या ठिकाणी त्यांना येणाऱ्या अडचणी कोणत्या आहेत आणि त्यांना आजच्या मितीला कोणती अडचण आली होती, त्यांच्या काय नेमक्या भावना आहेत, हे आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊयात. काय झालं, काय प्रकार आहे नेमकं काय?
काय झालं, शासनाने उजनी धरणामध्ये बी सोडलं होतं माशाचं गेल्या 2 वर्षापूर्वी. तर 2 वर्षापासून डाव आमचा म्हणजे मासा धरण्याचा बंद होता. मग लयच आमचे म्हणजे पैशा पाण्याने ह्यानी कडकी व्हायला लागल्यानंतर मग आम्ही ह्या वर्षी तरी आपण धंदा करून आपण आपला उदरनिर्वाह किंवा आपली प्रगती ह्यासाठी आम्ही धंदा परत आम्ही चालू केला. पण काही गावातल्या लोकांनी म्हणजे आसपासच्या त्यांनी आमच्या विरुद्ध जाऊन तिथं कुठं शासनाला तक्रारी दिल्यानंतर मग ते लोक आणि शासनाचे 2-4 लोक येऊन इथं आम्हाला आमचा डाव जाळण्याचा प्रयत्न केला, परत आमच्या फळ्या फोडण्याचा प्रयत्न केला 20-25 जणांनी. आणि साहेब लोक सरकारी बी अधिकारी त्यात होते, त्यात
कुठले कुठले अधिकारी कोणत्या विभागाचे होते? कोण होते, काय नाव नाव माहिती आहे काय?
हा जलसंपदा विभागाचे अधिकारी होते आणि त्यातला एका साहेबाचं नाव मला माहिती आहे, खाडे साहेब म्हणून हाय वाटतं.
बर, हा.
ते साहेब आणि आसपासच्या गावातली चिंचवली, कात्रज आणि खानोटा ह्या ह्या गावातली लोक 10, 20, 25 जण लोक येऊन आमच्या ह्या पूर्ण ह्या पारधी समाज, आम्ही पूर्ण पूर्ण पारधी समाज आहे आम्ही इथे.
तुम्ही संपूर्ण हे एकाच समाजाची माणसं
हो, आम्ही आमचा उदरनिर्वाहच ह्या उजनी धरणावर आणि आम्ही आमच्या जवळजवळ 3-4 पिढ्या आम्ही ही मासेमारीच करून जगतोय.
हा हा.
आणि शिवाय आमच्या आजोबांनी घेतलेली जमीन जवळजवळ धरण म्हणजे उजनी धरण बांधताना त्यावेळेस धरणग्रस्त झाली. आम्हाला उदरनिर्वाहाला गुंठाभर जमीन नाही किंवा काय नाही. हा ही आमचं ही पाणी आणि उजनी ह्याच्यावरच आमचे लेकरं बाळ पोट ह्याच्यावरच आम्ही दवाखाना काय असेल ते आम्ही कर्ज काढायचं म्हणलं तरी ही बुवा आमचा ह्यो धंदा होईल, आम्ही तुझा ह्यो धंदा झाल्यानंतर तुझे पैसे देऊन टाकतो. 10-10, 15-15 लाख रुपये आम्ही करून कोणाचे लग्न केले, पोरांचे दवाखाना, ही जगण्याचं शिक्षण, हे सगळं ह्या उजनी धरणावरच अवलंबून आहे. आणि शासन जर का दुई टप्पा जर काम करत असेल किंवा गावकऱ्यांना घेऊन हे अजून ह्या पारधी समाजाला दाबण्याचा किंवा खच्ची करण्याचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्र शासनाने ह्या महाराष्ट्रामध्ये गरीबच ठेवायचा नाही का असा devendrafadnavis नी विचार केलाय का काय, हीच आम्हाला कळना. कुठं गावात कुठं गोरगरिबांना गरम रॉड करून चटके देऊन मारलं जातंय, कुठं फास देऊन मारलं जातंय, कोण कोण तिथं काय आबरू घालून मारलं जातंय. तसं आमच्या बी आज तीच प्रसंग झालता. 20-25 जण 10-12 होड्या घेऊन आमच्या ह्या ह्या पूर्ण छावणीवर येऊन हल्ला केल्यागत केला. त्यात शासनाचे अधिकारी सुद्धा सक्षम तिथं असताना असताना सुद्धा ती लोक आमच्या अंगावर काट्या कुऱ्हाडी घेऊन येऊन डाव पाण्यात डाव टाकायचं नाही, तुम्ही इथं राहायचं नाही अशी धमकी देऊन गेले साहेब. कसं करा हा ही
कशामुळे पण कशामुळे धमकी कशामुळे दिली काय तुम्हाला? काय काय?
मच्छीमार करतो म्हणून आम्ही 3 पिढ्यापासून मच्छीमार करतो.
हा हा.
आता आले पलीकडची परत प्रांती होती म्हणून त्यांनी काढले जाळपोळ केला त्यांचा.
हम्म.
आता मी गावाला म्हणजे पहिल्यापासून आम्ही गावालाच घेतले.
हा हा हा.
त्या गावाला जर त्यांनी अन्याय कुणाचा मासेमार तुम्ही करू नका, तुम्ही डायरेक्ट मासेमारीच करू नका, तुम्ही
हम्म.
बंद करा,
तुमचा काही व्यवसाय तुमचा जातीय धंदा नाही.
बर
पारधी समाज हे चोऱ्या माऱ्याचा धंदा आहे
बर
तुम्ही चोरच करा,
आणि तुम्ही चोऱ्याच करा, हे अशी म्हणजे
बर बर. मग हे तुमचं, तुम्ही आता जे मग आता तुमच्याकडे जे लोक आले ते कशासाठी आले होते नेमकं?
बंद करा.
ते हाणमारे बंद करा म्हणून, बंद करा तुम्ही धंदाच करू नका, मच्छीमारी तुम्ही धंदाच करायचा नाही, तुमचा जातीचा धंदाच नाही.
काय काय बंद करा नेमकं? बर
बरं, माझ्या 3 पिढ्यापासून मी धंदा करतोय.
बर बर बर. काय काय झालं मावशी, काय नेमका प्रकार काय झाला, काय सांगता अजून काय?
ते रात्री हे सकाळी तिकडची बिहारीची वडप जाळून आली. बिहारी 4 महिने झाले वडप चालू आहे आणि चालू आहे त्यांचं. आणि मग मी आज 2 दिवस झाले मी वडप भरलाय, डाव भरलाय आमचा डाव चालू असताना, कारण की वर्षानुवर्ष चालू आहे आमचा डाव.
आणि ते डाव चालू असताना गेल्या वर्षी मी बी सोडलं बी सोडलं म्हणून बंद ठेवलं, डाव बिहाऱ्यांचं चालूच होतं. आणि आता बी 4 महिने बिहारीचं डाव चालू राहून देतात आणि आमचा डाव बंद करतात. डाव सोडायचा नाही, डाव सोडायचा नाही. आले आले नाव भरून आणि हिथं हल्ला करायला लागले आमच्या. आणि मग इथलं
काय मग आता तुमचं काय म्हणणं आहे? नेमकं आता तुमचं आता प्रशासन असेल, उजनी विभाग असेल किंवा इतर प्रशासन असेल किंवा सरकार असेल, ह्यांना सांगणं काय तुमचं, त्यांचं आव्हान
सांग ना, आमचे डाव चालू ठेवावं लागन, आमचा डाव चालूच राहणार, नाही तर मी उभं पेट्रोल टाकून मी इथं पेटवून घेईन.
इथं 70 माणूस आहे, लहान लहान बाळ सगळे 70 माणूस आहे.
इथं जर कुणी आलं परत आम्हाला धमक्या द्यायला ना, तर पेट्रोल टाकीन मी स्वतःला आत्मदहन करून टाकीन इथं.
काय काय?
बारकी लेकर साहेब आमची आमची पोरं शाळा शिकली तरी शासन आम्हाला नोकऱ्या भेटत नाही. आमची लेकरांना 15-15 झाली तरी नोकऱ्या भेटत नाही. उलट आमची धंदा पाणी करून खातात, माशाचा धंदा करून खातात, त्याच्यात बी येऊन मारतात हाणतात. हा, काय करून जगायची बरं आमची?
धमकी देऊन गेलेत आता.
हा, ढकलू ढकलून बायांना बी त्या गाड्यांनी मारले त्यांना, आमच्या बायांना. मग कशासाठी आमच्या अन्याय एवढा साहेब पाहिजे?
ह्या संदर्भात तुम्ही आता पोलीस केस वगैरे काही काही केली का?
नाही ना केली साहेब, आत्ताच आलेत ना साहेब, ते
नाही केली
बरं,
नाही.
येऊन गेले, सकाळीच येऊन गेले.
असं आमचा डावच बंद ठेवलाय, हे डावच बंद ठेवलाय त्यासाठी.
आमचा डाव बंद ठेवा नाही तर धमकी देतात ते आम्हाला सतत.
काय तुमचं काय म्हणणं आहे आता प्रशासनाला काय सांगणं आहे काय तुमचं?
आमची शासनाला एकच विनंती की बाबा मच्छीमारी करतो, कामाला जातो, कुठं काय कुठलाच व्यवसाय करून खायचं नाही म्हणले. आम्ही बारकी लेकरं, लेडीज, दवाखाना, आमचं जीवन कसं जगायचं आम्ही?
नाही तर चोऱ्या करायला चालले.
स्वतंत्र येऊन आम्हाला स्वतंत्र दिलं नाही शासनाने. हा, तरी कलेक्टर साहेब असो किंवा मंत्री साहेब असो की बाबा आदिवासी पारधी समाजाला दारूधंदा काढला तिथं अडचण, मासे धरून खायला लागले तिथं अडचण, लोकांचे वाळू धंदे चालतात, लोकांचे 6-6 महिने वडाप चालू बिहारी आलो इथं आणून आम्ही 2 दिवस झाले कुठं चालू केले नाही तर आमच्यावर जवळजवळ 20 ते 25 जण येऊन पोलीस अधिकारी डिपार्टमेंटचे 4 लोक येऊन आम्हाला धमकी देऊन आम्हाला इथं राहायची सुद्धा आता भीती वाटायला लागली.
माती उचलतात इथं, बाहेर ढकलून ढकलून मारतात.
तरी मी विनंती करू शकतो, आम्हाला कुठला तरी आमच्या लेकरा बाळाला आम्हाला जगण्याचा मार्ग द्यावा, नाही तर आमची जगण्याची अपेक्षा नाही राहिलेली. आमच्या पिढ्यानपिढ्या आमच्या अन्याय होत आलेला आहे.
आता पुन्हा
नाही तर आम्ही चोऱ्या केल्या तरी आम्हाला चोर नाही केलं तरी काम नेमकं करायचं का? आता असं रात्रंदिवस कष्ट करून मच्छीमारी करून आम्ही जगण्याचा जवळजवळ 25-30 वर्षापासून आम्ही व्यवसाय करून पोरांना 15-15 शिकवले, त्या पोरांना सर्वेच नाही. मग आमचा दवाखाना पोरांनी करायचं का, त्यांचं पोट भरायचं का आमचं पोट भरायचं?
आता इथं तुम्ही
आता बसून राहा म्हणते डायरेक्ट. आम्ही इथं काय खायचं वर बघून उन्हाकाराचं पावसा पाच
आता इथं तुम्ही किती कुटुंब आहे तुम्ही इथं मच्छीमारी करता, किती कुटुंब आहेत?
जवळजवळ इथं 25-30 माणूस आहेत लहान थोराशी,
बर.
सगळे मिळून 60 माणसं येतात.
आणि आजपासून सकाळपासून चुली पेटलेल्या नाहीत आमच्या घरी, चुली सुद्धा पेटलेल्या नाहीत.
60 माणसं आहेत. सकाळ जाऊन चूल नाही पेटलं ते आल्यापासून
आता आपण तोंडाला पाणी नाही आमच्या.
आणि राहण्याची सुद्धा आम्हाला भीती वाटायला लागली. इतक्या आसपासचे 2-4 गावचे मच्छीमारांनी ते अधिकाऱ्यांनी दम दिला, इथं अजिबात मासं धरायचं नाही.
अधिकारी कोणते अधिकारी होते, कुठल्या विभागाचे होते? काय माहिती का तुम्हाला का त्याच्याबद्दल?
खाडे साहेबांनी इथं 2-3 त्यांचे अधिकारी होते.
2 लेडीज होते आणि 2 साहेब होते, खाडे साहेब म्हणून इथं पळसगावचे होते म्हणून असं कळलं मला.
बर बर बर. मग तुमच्याशी ते बोलले का?
त्यांना हा बोललो मी, त्यांना म्हणलं आम्ही हे करीत नाही, पण आम्हाला कुठलं तरी आमच्या पोटासाठी व्यवसाय द्या ना तुम्ही.
नाही म्हणले ती तुम्हाला वर यावं लागेल. माझा वर यायला सुद्धा आम्हाला पैसा नसतो.
पैसा लागतोय पैसा.
कलेक्टरकडे जायला कुठं जायला आम्हाला पैसा नाही, एसटी नाही. मग आमचं बारकी या पोराला दवाखाना बघायचा का त्यांच्या एसटीने हेल्पट घालायची, तिथं गेले तर आमची गाठ कोण अधिकारी घेत नाही.
बरं, शाळा सोडून साहेब इथं येतोय. शाळा बारकी बारकी, आता ह्यांना शाळेत घालायची सुद्धा सोय नाही आमच्या.
जवळजवळ 3-4 पोरं इथं 15वी 16वी शिकून मासं धरतात, ते मासं बी धरून देत नाही.
हा? मासं धरत्यात आहे बाबा.
मग आमची आज जगण्याची इच्छा राहिलेली नाही सर.
हाय आमची लेकरं.
नक्की.
हा
आज आपण या ठिकाणी पाहू शकतोय, आज आपल्यासोबत जोडून असलेला हा आदिवासी पारधी समाज आहे. आपण खरं म्हटलं स्वातंत्र्याचं झालं काय, यांच्यापर्यंत आलं काय, असं आज म्हणण्याची वेळ आली.
नाही, खरोखर म्हटलं स्वतंत्र आम्हाला स्वतंत्र नाही.
खरं तर आज हा आदिवासी पारधी समाज हा पिढ्यानपिढ्या आज वर्षानुवर्ष हा भटकत राहिलेला आहे आणि अनेक शासकीय योजनांपासून देखील आज वंचित राहिलेला हा आदिवासी पारधी समाज आहे. कुठंतरी समाजाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आणि मुख्य प्रवाहात येण्यासाठी समाज हा कुठंतरी मच्छीमार व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आणि आपल्या मुलांना देखील चांगल्या पद्धतीचं शिक्षण, उच्च दर्जाचं शिक्षण द्यावं अशा स्वरूपात जर आपल्याला पाहायला मिळत असेल, नक्कीच या समाजाच्या भावना देखील तितक्या तीव्र होताना देखील आपल्याला पाहायला मिळालं आहे. परंतु संबंधित प्रशासन आता नेमकं याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये आता काय उपाययोजना करणार आहे हे देखील तितकंच पाहणं अधिक महत्वाचं ठरणार आहे. मी TOP NEWS MARATHIसाठी सुंदर कोसाळकर, इंदापूर, पुणे.